यांच्यातर्फे आहे. गवई लागणाऱ्या भाविकांना यावेळेस शुक्लेश्वर नामदेव शेळके यांच्यातर्फे महादेवाची पिंड देण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे सालाबादप्रमाणे सर्व भाविकांना पाणी बाटल्यांची सेवा दयानंद डोके यांच्याकडून या ठिकाणी करण्यात आलेली आहे. आलेल्या सर्व भाविकांचे या ठिकाणी अध्यक्ष, उपाध्यक्ष व सर्व विश्वस्त मंडळ यांचे निर्माता सूत्रधार श्री राजीव चौगुले प्रथम या ठिकाणी बाजार तयार होणार आहे. आणि त्याचप्रमाणे 19 तारखेला हरिभक्त परायण गोविंद महाराज मोरे मोरे आळंदीकर यांचा या ठिकाणी कीर्तनाचा कार्यक्रम या ठिकाणी होणार आहे. कीर्तनाच्या कार्यक्रमानंतर श्री प्रसाद साहेबराव निदारे यांच्यातर्फे महाप्रसादाचा या ठिकाणी कार्यक्रम होईल. जे पुरुष मंडळी या ठिकाणी गवई लागणार आहे त्यांना वीरभद्र महाराजांच्या मूर्तीचा टाक देण्यात आहे व महिलांसाठी या ठिकाणी महादेवाची पिंड देण्यात येणार आहे. हे सर्व आपल्या भाविकांच्या देणगीतूनच शक्य होत आहे. सर्व देणगीदारांचे वीरभद्र ट्रस्ट उत्सव या ठिकाणी आभारी आहे. त्याचप्रमाणे आपल्याला मंदिराच्या फ्रंट साईड बाहेरची बाजू सुद्धा या ठिकाणी अत्यंत सुबक आणि सुशोभित करायची आहे. त्यासाठी सगळ्या हस्ते भाविकांनी मदत करावी अशी मी विनंती करतो. या ठिकाणी वीरभद्र देवस्थान सुशोभीकरणाकरता नामदार साहेबांनी सढळ हस्ते या ठिकाणी मदत केलेली आहे. त्याचप्रमाणे वीरभद्र उत्सव देवालय ट्रस्टच्या अंतर्गत येणाऱ्या सर्व या ठिकाणी या विश्वस्त मंडळ, त्याचप्रमाणे नुकतेच नामदार साहेबांनी या वीरभद्र देवस्थान ट्रस्टचं शासनाच्या माध्यमातून क वर्गामध्ये या देवस्थानचा समावेश केलेला आहे. त्या प्लेट बाजूला करून घ्यायचे आहे.
हा, भूक लागली. मग आता मी तिकडं किचन मध्ये होतो, आता बाहेर आलो.
हा, बसा मामा, तुम्ही मांडीवर खाली.
आमची.